अकोले तालुक्यातील बेलापुर गावात नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता तयार होतोय. भर चौकात एका महिलेचा विनयभंग व मारहाण करण्याची घटना नेहमीच वर्दळ असणाऱ्या बेलापुर गावात घडली आहे. रेखा भिसे असे सदर महिलेचं नाव असून आरोपी भाऊसाहेब भिसे पतीचा मोठा भाऊ आहे. कौटुंबिक कारणास्तव सदर महिला व पती यांच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. मात्र या गोष्टीचा राग मनात धरून सदर आरोपी भाऊसाहेब भिसे यांनी जाणीवपूर्वक महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करत महिलेचे दागिने लंपास केल्याचा आरोप महिलेने केला आहे.
माझे नाव रेखा भास्कर भिसे, राहणार बेलापूर बदगी. आमचं मी माझ्या पतीपासून सहा वर्षापासून वेगळी राहते. माझी दोन मुलं आणि मी. आणि त्यांच्या शिक्षणासाठी मला दररोज मोलमजुरीने कामाला जावं लागतं. मी गावात किराणा भरण्यासाठी गेले असता माझा भाया भाऊसाहेब दादाभाऊ भिसे आणि भास्कर रामाजी भिसे या दोघांनी मला वाईट प्रकारची शिवीगाळ करून माझ्यावर नको ते आरोप करून त्यांनी माझ्यावर हल्ला केला. मी त्यांना विचारलं का माझ्यावर मला शिव्या द्यायची कारण काय, तर भायानी माझ्या गळ्यातील दोन लाखाचं दागिनं तोडून मला भर चौकात मारलं. मी माझ्या आईवडिलांकडे सहा वर्ष झाले राहते आणि मला माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी दररोज लोकांच्या बांधावर कामाला जायला लागतं. ते मला लोकांच्या बांधावर कामालाही जाऊन देत नाही. जिथे कामाला जाईन तिथे त्या लोकांना शिव्यागाळ करतात, त्याच्यामुळे ते लोकही मला कामाला बोलवत नाही. आणि आज सहा वर्ष झाले माझं काय माझं कोर्टात केस चालू आहे. कोर्टात काय निकाल लागेल तो लागेल. त्या भायानी माझ्या अंगावर हात टाकून त्यांनी माझ मला माझा ब्लाऊज फाडला, मला त्यांनी तोंडातही मारल्या, भर चौकामध्ये मारल्या. त्याच्यावर त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले असता मी तळपे साहेबांना सर्व हकीकत माझी सांगितली, तरीही त्यांनी माझी केस नोंदवली नाही. त्यांना पुरावा लागत होता, मी पुरावाही त्यांना सादर केला, तरीही त्यांनी माझी केस नोंदवली नाही. त्याच्यानंतर आम्ही संगमनेर संगमनेरला गेलो. संगमनेरला गेल्यानंतर डी एस पीकडं आम्ही त्यांना अर्ज केला. त्याच्यानंतर त्यांनी माझी नऊ वाजता केस नोंदवली आणि माझी केस मी मला मारलं म्हणून मी त्यांना सांगायला गेले तर भाऊसाहेब दादाभाऊ भिसे यांनी माझ्या भावावर खोटा आरोप करून विनयभंगाची केस त्याच्यावर केली. आणि ज्या महिलांनी माझ्या भावावर केस केली ती महिला गावातही राहत नाही आणि माझा भाऊ गाव सोडून कुठं जातही नाही आणि तिनं असे खोटे नाटे आरोप करून त्याच्यावर केस केली. माझ्यावर दबाव यावा म्हणून त्यांनी माझ्या भावावर खोटी केस करून त्याच्यावर विनयभंगाचा आरोप केला. आणि माझा भाऊ गाव सोडून कुठेही गेलेला नाही आणि त्याची बहीण कुठं राहते हेही त्याला माहित नाही, ती कशी आहे हेही त्याला माहित सांगता येणार नाही. आठ दहा महिन्यापूर्वी माझ्या गावात दोन महिलांचा शेतीच्या वादावरून खून झाला. अशी घटना माझ्या कुटुंबाच्या बाबतीत होईल होईल अशी भीती मला वाटते. माझ्या कुटुंबाला जर काही बाधा झाली तर याला जबाबदार भाऊसाहेब दादाभाऊ भिसे आणि भास्कर रामाजी भिसे हे राहतील.
जाता येता माझा नवरा भास्कर रामाजी विषयी माझ्या आईला शिव्या, माझ्या बहिणीला शिव्या, माझ्या भाऊजाईला शिव्या, भावांना शिव्या, सतत शिव्या देत तो जातो आणि दगडीही फेकतो मुलांच्या अंगावर, मुलीलाही कसा वाईट साईड शिव्या देतो. अक्षरशः आम्ही या गोष्टींना कंटाळलो आहोत. माझ्या गावात पाठीमागे घडलेल्या पार्श्वभूमी लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने माझ्या बाबतीत योग्य न्याय द्यावा ही मी त्यांना विनंती करते.
महिलेचे मानसिक खच्चीकरण व न्यायालयीन तक्रारीवर दबाव निर्माण करण्यासाठी हा प्रकार केला आहे. बेलापुर गावात या अगोदरही शेतीच्या वादातून दोन महिलांची नाहक हत्या झाली आहे. शेतीचा वाद हा इतक्या टोकाला गेल्याने ही हत्या झाल्याचं प्राथमिक कारण पुढे आले होते. मात्र आज नव्यानेच हा प्रकार नवरा व बायको यातील न्यायालयीन प्रक्रियेचा होता. मात्र जमीन व शेती या गोष्टीतून भविष्यात या महिलेच्याही जीवाला धोका होऊ शकतो अशी चर्चा आता बेलापुर परिसरात केली जात आहे. स्थिती लक्षात घेता महिला वर्ग हा बेलापुर गावात मागील काही घटनांमुळे भयभीत झाला आहे. प्रतिष्ठा, शेती यासाठी महिलांवरही जीवघेणा हल्ला हा निंदनीय असून महिला वर्गावर हल्ला किंवा विनयभंग करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई अकोले पोलीस स्टेशनने करणे गरजेचे आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे सह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.